चंदू दादा हाय. बोला चंदू दादा. नेताजी दादा, गुड मॉर्निंग. चंदूदा, जेवण नाही, स्वयंपाक चालू आहे.
चष्मा लाव बाबा विशाल दादा. सकाळ सकाळ जेवणाच्या आधी काही गु खाऊन आलतास काय रे? अमोल दादा, तुम्हाला असेच त्रास देत आहेत का लोक? लोक तर त्रासच देतात की हो. चांगलं कोणी बोलतं का? त्यांच्या आया बहिणी दचकलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे दुसऱ्याच्या आया बहिणीला अशी बोलतात कमेंट करून.
कोलगडे हाय, काय करताय? स्वयंपाक चालू आहे. नवीन आले त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. चला. नमस्कार किरण दादा, लाईक डन, thank you किरण दादा. नवीन आले त्यांनी चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्यावं. किरण दादा कुठून बोलता? मोहोळवरून बोलते. मोहोळ, हो मोहोळ. आता सकाळ सकाळ तोंडात कशाला वाईट बोलू. नाव आहे.
किरण दादा, काय रे नालायकपणा हा. रमाकांत दादा हाय. निव्वळ दलिंद्री लोक आहेत बघा. लेडीज दिसली म्हणलं की झालं बघा, त्यांचं बोलायला चालू झालं. किरण दादा, प्रेमाने दोन शब्द बोलता आले तर बोलायचे, नाही तर तसंच. लाईव्ह भरपूर आहे त्या बिहारच्या बायांचे, तिकडे जाना. दादा, मी हेच खूप वेळा त्यांना सांगितलं, पण लोक लय कडूपणा करतात हो. गंगाधर दादा, बोला. मला काय वाटतं माहितीये का, आपण एखाद्याला वाईट बोलतो ना, ते वाईट बोलण्याच्या आधी त्याचे पूर्ण म्हणजे ते व्हिडिओज बघा किंवा त्याचा चॅनल नीट चेक करा आणि नंतर त्यांना बोला. अरे बायका युट्यूबवर पैशासाठी उघडे नागडे नाचतात ते, त्यांना काय बोलत आहे, त्यांना चांगले कमेंट करतात ती, आणि जे चांगले बोलतं ना त्याला असे घाण कमेंट करून जातात बघा. किती निर्लज्जपणा आहे बघा ह्या. किरण दादा, हो ना. बरेच बघितले बरं का, असं एवढंच म्हणजे खराब कामं करतात ना, त्यांना कमेंट्स चांगल्या राहतात आणि एखादं चांगलं काम चांगलं बोलायला लागले त्याला बरोबर वाईट कमेंट करून मोकळे होतात. आणि सारखं शिवाय द्यायचं कसं, लाईव्हवर काय आपल्या घरातले सुद्धा काय काय असतात बरं का, मग ते बरोबर वाटत नाही, तसं मुद्दाम केल्यागत करते ते. किरण दादा, तुमचा चॅनल सबस्क्रायबर केला आहे वहिनी साहेब. Thank you किरण दादा. जे नवीन आलेत ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लाईव्हला लाईक करा. चला.
लोक घरामध्ये बायकोचं आ म्हणून घेत नाही ती आणि बाहेरच्या बायकांना वाईट बोलून त्यांच्या शिव्या घाण खाते ती. खरंय का खोटं आहे? काय रे बेटा, पाणी देऊ का? अरे हात पाय धुवून ये की, हात तेलच आहे माझा. आबा चिखलाचे पाय घरात, फरशी पुसायचं काम. नारायण दादा हॅलो. किरण दादा नाही, आपण काय आपलं तोंड घाण करायचं, दुर्लक्ष करायचं बहिणी. दुर्लक्ष करायचं पण किती वेळा करायचं बघा ना. वेगवेगळ्या कमेंट, एकच व्यक्ती असतो पण वेगवेगळ्या आयडी खोलून तसं बोलतो. नारायण दादा बोला, स्वयंपाक चालू आहे नारायण दादा. अरे घरात बायकांचं आ म्हणून घेणारे नसते. स्वागत आहे बरं का दादा तुमचं लाईव्हवर. या दादांमुळे मला रात्री लाईक भरपूर भेटलेत बरं का. खरंच thank you दादा तुमचं. जय भीम जय शिवराय. ह्या दादांमुळे माझे रात्री लाईक मध्ये काहीतरी 40चा आकडा गाठलाय मी. कुठून आहेत? मोहोळवरून आहे नारायण दादा, मोहोळवरून. जय भीम जय शिवराय दादा मोहोळवरून. लोक घाण कमेंट करून हाताने अंगावर चिखल उडवून घेतात. समोरच्याला वाईट बोलले की समोरचं पण वाईटच बोलतात. त्याच्यापेक्षा वाईट कशाला, आपण कशाला बोलायचं म्हणते मी. मला पण घे क्लास. पप्पांना पण घेऊन जा खाली.
कुठं? वर चाललो.
कोण का झालं तिथलं?
दोन्ही.
मग आता मोटर म्हणजे कांदे बंद सोडतो का?
का बंद करू दे.
बंद कशाला करायचं? माझं होईपर्यंत ते करा, मी नंतर धरते मग.
मला जाऊ.
भैया म्हटलं होता उरकून ठेवायला विजयला. हरभरा घेऊन ये.
बाय कुठे गेले?
ते बघा आले बघा. लाईक डन प्रफुल्ल दादा.
ओरे बापू.
प्रफुल्ल दादा आणि रात्री माझे थांबा तुम्हाला सांगते कोणता कोण मुलगा आहे बघा. जय भीम जय शिवराय आणि प्रफुल्ल दादा या दोघांमुळे रात्री माझे लाईक एवढे वाढले ना. प्रफुल्ल दादा आपले चॅनलवर खूप दिवसांपासून आहेत बरं का. शिवप्रेमी सुर्वे मस्त तब्येत आहे. झालं बघा. कोण बघते डोकावून, मुलगा आहे का? हो किरण दादा मुलगा आहे, छोटा मुलगा आहे तो. प्रफुल्ल दादा लाईक डन.
भगवान दादा, आपल्या गाव मोहोळचे आहे मी. प्रफुल्ल दादा, जय भीम, जय शिवराय. राजेश भाऊ, गुड मॉर्निंग. चहा नाश्ता झाला का? प्रफुल्ल दादा, हाय सिस्टर, गुड मॉर्निंग. चहा आणि नाश्ता झाला का? दादा, मी आज चहा नाश्ता दोन्ही पण केले बरं का, कारण आज सुट्टी असते त्याच्यामुळे आज झाले. जय भीम, जय शिवराय. कोणाला घाबरायचे नाही. घाबरत नाही दादा, पण उगं वाईट कमेंट करतात हो. किरण दादा, शेतकरी आहात का वहिनी साहेब तुम्ही? हो, मी शेतीच करते बरं का. जय भीम, जय शिवराय. धनवडे साहेब जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे बरं का माझ्या लाईव्हवर सर्वांचं.
जातो.
आणि एवढा सपोर्ट देताना तर सगळ्यांचे मी आभार मानते बरं का. अरे ग्लास भरून ये ना खाली ते होईपर्यंत बेटा. हा, वर चल. आज तिथला कॉक चालू कर बर का, नंतर इथला बंद करता येतंय, नाहीतर पाईपलाईन फुटेल बघ. ए विशू बेटा, पप्पा काय म्हणतात? जय भीम, जय शिवराय. आम्ही आहोत तुमच्या बरोबर, टेन्शन नाही. ते टेन्शन घेत नाही बरं का मी, पण उगं वाईट कमेंट करतात हो सकाळ सकाळ. हाताने काहीतरी उगं बोलणं खाऊन घेतात लोक. स्वतःचाही दिवस खराब आणि दुसऱ्याचाही दिवस खराब. मला एक वाटतं ना, लाजा कसं वाटत नाही की दुसऱ्यांच्या बायकांच्या शिव्या खायला. दुसऱ्यांच्या बायकांना वाईट कमेंट करायचीच नाही ना. त्यांना वाईट बोलले की ते समोरून वाईटच बोलणार. माझा नंबर देऊ का? हे त्याच्यावर नंबर लय जण मागतात ते. आय बाच्चे सरकार, गुड मॉर्निंग. चहा नाश्ता झाला का? आलाय बघा लाईव्हवर बघा प्रफुल्ल दादा तो. मला अशीच कोणीतरी कमेंट केली. मोठे बाच्चे सरकार गावात गेलाय प्रफुल्ल दादा. तो दूध आहे ना आम्हाला रतीब, घरी जनावरे नाहीत ना, बाहेरून दुधाचा रतीब लावलाय मी, तो आणायला गेलाय. मला कोणीतरी असं मोबाईल नंबर मागितला होता आणि परत एक का दुसऱ्या दादाने दिला नंबर द्यायचा ताई, पण सँडलचा द्यायचा, मोबाईल नंबर द्यायचा नाही. करायला हो.
भाचे सरकार काय करतायत? दार धरायला गेले बघा वर. जय भीम, जय शिवराय. मला सगळे ताई फोन करून बोलवतात. हो का दादा? एक मिनिट थांबा.
प्रल्हाद दादा, भाजी काय बनवली आहे वहिनी साहेब? जय भीम, जय शिवराय. Like thank you. Machhindra like done. Hi Moholkar, me Yewalekar. Thank you. देव माणूस लाईक. आले बघा दादा आपल्या लाईव्हवर बरं का आता. देव माणूस गोलवर फिरते. उपकार हा भीमाचे लाईक. संतोष दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा. दादा आले बघा लाईव्हवर, आता लाईक चालू झाले. स्वागत आहे बघा सर्वांचं आपल्या लाईव्हवर. माझा नाद करू नका लाईक. Thank you दादा. प्रल्हाद दादा, वहिनी तुम्ही कुठून बोलताय? मोहोळवरून. हम सब भारती है लाईक. प्रफुल्ल दादा, अजून वेळ आहे मला चहा नाश्ता करायला बाचे सरकार. दादा सुट्टी असेल ना हो प्रफुल्ल दादा? संतोष दादा, ओळख आहे का आमची? तुम्ही लाईव्हवर येता ना दादा? संतोष दादा, तुम्ही पण लाईव्हवर असता माझ्यासारखं बरं का. जेवढे नवीन आलेत ना, नवीन पण जे जुने होते त्यांच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर बरं का. देव माझा भीमराव लाईक. Thank you Praful दादा. हो, आज सुट्टी आहे. सुट्टी असल्यावर उलट लवकर भूक लागते बरं का. संतोष दादा नमस्कार. ताई साहेब नमस्कार दादा. प्रल्हाद दादा, वहिनी तुम्ही शेती करता की जॉब? शेती. मोहम्मद दादा, जय महाराष्ट्र. भारतीय संविधान निर्माता लाईक. Thank you Santosh दादा. हो, स्वयंपाक चालू आहे. आज आमच्यात बी सगळ्यांना सुट्टी असते, त्याच्यामुळं स्वयंपाक लेट असतो. आज नाश्ता झालाय, चहा नाश्ता झालाय, त्याच्यामुळं जेवण लेट असतं बरं का. कारण रोजचा स्वयंपाक खूप लवकर असतो 7 वाजता, त्याच्यामुळं जेवण वगैरे पण लवकर करून घेतात.
बायको आहे छान, पण माझं डोकंला देते ताण. Like thank you. एक दादा आहेत आपले, लाईक वाढवतात बरं का, त्यांना खरंच मनापासून त्यांचे आभार मानते मी. तरी पण काय चुकलं वगैरे सांगत जावं बरं का, कारण जास्त मी लाईव्ह आत्ताशीच चालू केला घ्यायला, जास्त लाईव्ह घेत नव्हते, शॉर्ट व्हिडिओ वगैरे असे टाकायचे मी. किरण दादा काय चालले आहे बाकी वहिनी साहेब? काय नाही बघा, आता सध्या स्वयंपाक चालू आहे. आज सुट्टी असल्यामुळे सगळं निवांत काम असते ते. प्रल्हादा बहिणी, आमचे दादासाहेब कुठे गेले आहेत? ते चालू आहे आता, शेतात गेलेत आज ते. मी शेतातच राहतो, पण पाणी चालू आहे ना कांद्याला, तिकडे गेलेत. आज तुमच्या दादांना सुट्टी असली की मला कामाला सुट्टी असते, दादांना शेतातल्या कामाची ड्युटी चालू होती. मना गाव मना दे जे खानदेश लाईक thank you. Santosh दादा, लक्ष्मीताई आणि तुम्ही दोघी एक व्हिडिओ बनवा ताई. लक्ष्मीताई आणि तुम्ही दोघी, नाही समजलं मला दादा तुमची कमेंट बरं का.